एक शीत दिधल्या अन्न होय कोटी कुळाचे उद्धारण.
काय आपापच येऊन जाते इथे.
आमची एकच विनंती आहे की सर्वांनी आपापल्या परीने पायी चालणाऱ्या वारकऱ्याची पांडुरंगाच्या कृपेने जेवढी होईल तेवढी सेवा करावी.
त्यापेक्षा विठ्ठल कुठं भेटणार सर? पंढरपूरला जाऊनही विठ्ठल भेटू शकत नाही, ते इथं विठ्ठल आहे सर.
पंढरपूरला जाऊन माझ्या विठुरायाचं दर्शन घ्यावं ही प्रत्येक वारकऱ्याची तळमळ आणि भावना. मजल दरमजल करत पंढरपूरला पोहोचतात आषाढी ते एक दिवस अगोदर आणि या वारकऱ्यांची सेवा करण्यासाठी प्रत्येक पांडुरंग भक्त आपल्या परीने प्रयत्न करतो. आणि त्याचाच एक भाग म्हणजे आज आपण पाहतोय मंडलेश्वर परमपूज्य मा कनकेश्वरी देवीजी प्रसाद सेवा ही जी सेवा आहे Beed, अंबड आणि गंगाखेड ही जी सेवा आहे ही सेवा बीडकरांच्या वतीने चालू आहे. आणि या ठिकाणी रोज कमीत कमी 12 ते 15 दिंड्यासाठी ची सेवा केली जाते. आणि आपण आज जी एक दिंडी आलेली आहे त्या दिंडीतल्या सगळ्या लोकांना याबद्दल बोलणार आहोत आणि आयोजकांना पण याबद्दल बोलणार आहोत. या दिंडीच्या लोकांना हा जो प्रसाद दिला जातोय या प्रसादामुळं एक पुण्याचं काम बीडमधील काही लोक एकत्र येऊन करतायत. या दिंडीबरोबर जे जे महाराज आहेत त्यांना आपण बोलू. दादा, ही कुठली दिंडी आहे?
आम्ही तलवाड्यावरून आलोय, गेवराई तालुका दिंडी आहे.
आपण दरवर्षी जाता?
हो, ही आमच्या दिंडीचं प्रथम वर्ष आहे. या अगोदरही 12 वर्ष मी वारी केलेली आहे.
आता या दिंडीचं मुख्य
गुरुवारी वडील सगळे सूत्रधार आहेत.
अच्छा
तसेच पंचक्रोशीतील अनेक भाविक यांच्या सहकार्याने ही दिंडी चालते.
अच्छा, किती लोक आहेत आपल्या दिंडीमध्ये?
मी फक्त निमित्त मात्र आहे. सध्या आमचं पहिलं वर्ष आहे. आज 2 कमी 70 लोक आणि आज मुक्कामाला 25 लोक येणार आहेत. असं पालीला.
अच्छा, आजचा मुक्काम कुठे आहे? पालीला. इथली जी जेवणाची व्यवस्था आहे याच्याबद्दल काय म्हणायचं आहे?
खूप छान नियोजन आहे. ही जी मी पाहतोय यामध्ये म्हणजे अनेक वर्षापासूनची यांनी जी जपलेली आहे परंपरा, सुंदरशी परंपरा आहे. एक शीत दिधल्या अन्न होय कोटी कुळाचे उद्धारण. एक शीतभर जर अन्न आपण अर्पण केलं
तर कोटी कोटी कुळांचा उद्धार होतो.
कोटी कुळाचा उद्धार होतो. हे साधुसंत महात्म्यांनी सांगितलं आहे प्रमाणाच्या द्वारा.
तर हे सगळं जे कार्य हे बीडचे लोक करतायत, उत्स्फूर्तपणे करतायत. तुम्ही चलत राहा, तुम्ही थांबू नका. उत्स्फूर्तपणे करतायत तर या गोष्टींनी किती मोठं पुण्य मिळतंय आणि हे पुण्य प्रत्येकाने घ्यावं. या ठिकाणी आयोजक हे जे सगळं करतायत त्यांच्यातर्फे आवाहन केलं जात आहे की एखाद्याच्या घरी चांगले कपडे, खराब वगैरे नाही, चांगले कपडे असतील, ब्लँकेट असतील, सतरंजी असतील, चादर असतील तरी ते पण द्यावं. म्हणजे या वारकऱ्यांना आपण आपल्या परीने छोटीशी मदत करतोय आणि त्याचं पुण्य आपण कमवतोय. या ठिकाणी आणखीन काही वारकरी आहेत त्यांना आपण बोलू. दादा, सगळ्यात पहिल्यांदा माफ करा, आपल्या जेवणाच्या मध्ये मी आपणाला बोलतोय. हा, कसं वाटलं या ठिकाणचं सगळं नियोजन?
व्यवस्थित आहे.
चांगलं वाटलं आम्हाला, व्यवस्थित आहे, व्यवस्थित.
तुमच्या चेहऱ्यावर समाधान दिसतंय. किती दिवस झाले तुम्ही तलवड्याहून निघून?
22 तारखेला निघालो रविवारी.
रविवारी निघाला. आता किती दिवस आणखीन पुढचा प्रवास राहील?
आता एकादशीपर्यंत, 6 तारखेपर्यंत.
इकडे बघा ना, एकादशी 6 तारखेपर्यंत प्रवास आहे.
हा,
किती किलोमीटरचा टप्पा रोज पार करताय?
आता रोज 15-20 15-20 किलोमीटर.
अच्छा, रोज 15-20 किलोमीटर प्रवास करून हे वारकरी आजपासून 15 ते 20 दिवसांनी पंढरपूरला पोहोचतील. म्हणजे आषाढीच्या एक दिवस अगोदर हे पंढरपूरला पोहोचतील आणि तो सगळ्यात मोठा आनंद वारकऱ्यासाठी असतो. माझा विठ्ठल दिसला बस, याच्यापेक्षा वारकऱ्याला दुसरं काही नाही पाहिजे. आणि माझ्या इथं काही आई आहेत, त्यांना पण विचारतो. आई, प्रसाद चांगला आहे का?
हा, चांगला आहे.
चांगला आहे. चालायला जमतंय का?
हा, चढायला जमतंय.
जमतंय. किती वर्षापासून करताय?
आणि 4-5 वर्ष झालं.
4-5 वर्ष झालं. दरवर्षी वारीमध्ये असता.
हा.
जेवण बरं आहे?
हो, बरे.
आई, प्रसाद बरा आहे का?
हा, बरं आहे, बरं आहे.
काय सांगायचंय लोकांना, काय सांगायचंय नेमकं, काय हे सेवेबद्दल काय बोलायचंय?
काही नाही, लोकसेवा चांगलं आहे.
हा, चांगली.
होय, वर्षा वारी करावा अशीच, वर्षा अशीच वारी करावा.
अच्छा, 11 महिने प्रपंच आणि 1 महिना पांडुरंग. आपण हे सगळं जे अन्नदान आयोजन करतात त्यांच्यातले एक रमण माहिती यांना आपण बोलूया की नेमकं ही संकल्पना कधीपासून आली आणि कशी आली.
आम्ही काही दिवसापूर्वी, काही वर्षापूर्वी, 18-20 वर्षापूर्वी अमरनाथला गेलो होतो आणि अमरनाथला जाताना जे गावात वेगवेगळ्या जागेवर जे लंगर होते त्या लंगरमध्ये आम्हाला लोकांनी इतक्या प्रेमाने आदराने बोलून आम्हाला प्रसाद खाऊ घातला. तिथं आमच्या गुरु महाराजाच्या कृपेने आम्हाला ही संकल्पना आली की आपण सुद्धा पंढरपूरला जाणाऱ्या वारकऱ्याची सेवा करू शकतो आणि तो योग आम्हाला तिथून प्राप्त झाला.
या साहेब या 15 ते 20 वर्षापूर्वी ची ही संकल्पना, आज ही संकल्पना त्यांनी 15-20 वर्षापासून करतायत आणि आपल्या परीने जेवढं होईल तेवढं करतायत. कारण लंगर शीख समाजाची ही सगळ्यात मोठी पुण्य कमावणारी परंपरा. काय म्हणायचं याच्याबद्दल?
हे म्हणजे एकदम धार्मिक कार्यक्रम आहे आणि जे आहे ते वारकरी लोक म्हणजे सगळ्यात मोठंच पुण्य आहे, दान आहे.
अच्छा अच्छा, आपल्या बरोबर किती जणांची ही सगळी टीम आहे आपली?
आमचे पूर्ण आपला माहेश्वरी परिवार, दोस्त कंपनी, सगळे आपलं समस्त परिवार येतो झटायला. जवळजवळ 150
150 ते 200 समाज, सर्व समाजातले, सर्व समाजातले.
अच्छा, अजून याच्यातून आता एक 12-15 दिवस आहेत आणखून, याच्यातून आपल्याला आज जनतेला काही आवाहन करायचंय का मदतीसाठी किंवा वारकऱ्याच्या सेवेसाठी?
हा. नाही, काय देते ते म्हणजे असं मदत काय आपापच येऊन जाते इथे.
आमची एकच विनंती आहे की सर्वांनी आपापल्या परीने पायी चालणाऱ्या वारकऱ्याची पांडुरंगाच्या कृपेने जेवढी होईल तेवढी सेवा करावी.
आपण एकदा किचन मध्ये जाऊ. या ठिकाणी वारकऱ्याच्या प्रसादाची जी व्यवस्था आहे ती होते. काय म्हणता, किती समाधान वाटतं या सगळ्या गोष्टीचं?
खूप समाधान, याच्यासारखं समाधानच नाहीये.
वारकरी संप्रदायाची सेवा करणे हे सगळ्यात मोठे समाधान आहे.
वारकरी संप्रदायाची स्वतः बसून काम करतायत ते. वारकरी संप्रदायाची सेवा करणं हे सगळ्यात मोठं काम. आपण पाहतोय इथं भाजी चालू आहे, या ठिकाणी पोळ्या चालू आहेत आणि हे सगळा गरम गरम प्रसाद वारकऱ्यांना मिळतोय. मयूर, किती समाधान वाटतंय, काय वाटतंय?
सर, समाधान तर खूप चांगलं आहे आणि जास्तीत जास्त समाधान हाच आहे की इथंच विठ्ठलाची सेवा करायची आम्हाला जी या सद्गुरू प्रतिष्ठाननी आणि सर्व वारकरी संप्रदायांनी जी आम्हाला सेवा करण्याचा मौका दिला, ह्याच्यापेक्षा विठ्ठल कुठं भेटणार सर? पंढरपूरला जाऊनही विठ्ठल भेटू शकत नाही, ते इथं विठ्ठल आहे सर.
क्या बात आहे. आपण वारकरी एकमेकांना पाया पडतो म्हणजे प्रत्येकामध्ये विठ्ठल आहे आणि तीच भावना आपण या ठिकाणी दिसतोय. बघा, गरम गरम पुऱ्या आहेत या ठिकाणी आणि या गरम गरम पुऱ्या वारकऱ्याच्या सेवेसाठी जात आहेत. मयूर, मला सांग, दिवसभरामध्ये किती वारकरी?
जवळपास आज सर कमीत कमी 10 दिंड्या झाल्या आहेत. जवळपास 150 ते 200 जण एका दिंडीमध्ये आहे, काही दिंडीमध्ये 50 जण आहेत. रोज कमीत कमी 1000 लोक कंपल्सरी इथं होत आहेत. काल 2 दिंड्या तर मोठ्याला गेल्यात, मुक्ताबाईची दिंडी गेलेली आहे, त्याच्यामध्ये जवळपास 1000 लोक होते. आणि त्यानंतर काल दत्त मंदिराची दिंडी जी जालना जिल्ह्यातून येते त्यांची सुद्धा काल झालेली आहे. इथं विदर्भातील ज्या दिंड्या ह्या मार्गाने जातात त्या सर्व दिंड्या आपल्या प्रतिष्ठानाच्या भोजनाचा किंवा प्रसादाचा अनुभव घेण्यासाठी इथं थांबतात आणि प्रसाद घेऊनच पुढे जातात. ही आमच्यासाठी विठ्ठलाची सेवा आम्ही घडवत राहो, देव विठ्ठल आम्हाला सेवा करत राहो, हीच आम्हाला देवानी चरणी प्रार्थना आहे.
पाहतोय आपण समर्पणाची भावना. मी डॉक्टर सतीश लड्डा, दैनिक लोकप्रश्न सह महाराष्ट्र न्यूज बुलेटीन, Beed.